आज आपण पूर्ण नाव वेगळे करणे, नावाच्या स्वरूपात बदल आणि नावात समान घटक वाढवणे यासाठी Text to Column आणि Flash Fill यांचा उपयोग कसा होतो ते पाहणार आहोत. चला सुरू करूया. प्रथम टेक्स्ट टू कॉलमच्या सहाय्यानं हे नाव आपल्याला परमाळे, रमेश आणि किसन हे तिन्ही नावं तिन्ही सेपरेट किंवा वेगळ्या कॉलममध्ये येण्यासाठी टेक्स्ट टू कॉलमचा उपयोग करणार आहोत. प्रथम मी हा column control shift down arrow कीनं select करतो आहे. याच्यानंतर डेटा टॅबमध्ये जातो आहे. इथून Text to Column याला क्लिक करतो आहे. याबरोबर एक डायलॉग बॉक्स आलेला आहे. आता मी नेक्स्टला क्लिक करतो आहे. इथं आपलं नाव स्पेस देऊन वेगळं आहे म्हणून मी स्पेसला चेकमार्क करतो आहे आणि नेक्स्ट करतो आहे. आता इथं डेस्टिनेशन विचारलेलं आहे. हे डेस्टिनेशन बदलायचं आहे, यासाठी मी या लाल रंगाच्या ॲरोवर क्लिक करून ईपासून हे नाव सुरू होण्यासाठी मी E2 या सेलला सिलेक्ट केलेलं आहे. पुन्हा मी या ॲरोला क्लिक करतो आणि फिनिशला क्लिक करतो. याबरोबर मला आडनाव, नाव आणि मधले नाव पूर्णपणे तिन्ही कॉलममध्ये आलेलं पाहायला मिळते. हेच नाव फ्लॅशफिलच्या सहाय्याने सुद्धा मिळवू शकतो. डी कॉलममध्ये पहा, मी रमेश असं टाईप करतोय. आता मी इथं रमेशच्या खाली आल्यानंतर डेटामधून फ्लॅश फिलला क्लिक करणार आहे. याबरोबर मला रमेशच्या खाली सर्व नावं मिळालेली आहेत. परमाळेच्या खालील सेल सिलेक्ट करून फ्लॅश फिलला क्लिक करतो. याबरोबर मला सर्व आडनावांची यादी इथं मिळालेली आहे. या पद्धतीनं Flash Fill आपल्याला अतिशय उपयुक्त ठरू शकतं. नावातील कोणताही पार्ट असेल, नाव असेल, आडनाव असेल किंवा मधले नाव असेल, पूर्णपणे वेगळं या फ्लॅश फिलच्या मदतीनं करता येईल. आता हे नाव एकत्र सुद्धा आपल्याला करता येईल. आपण इथं टाईप करूया गोरख भोसले. आता मी इथं फ्लॅश फिलला क्लिक करतो, पण इथं काय झालेलं आहे, एरर मेसेज दाखवलेला आहे. हा एरर मेसेज का दाखवलेला आहे, तर इथं हा डी कॉलमचा गॅप आहे. हा गॅप आपल्याला भरून काढण्यासाठी मी सेल या डी कॉलममध्ये मूव्ह करतो आणि आता मी फ्लॅश फिलला क्लिक करतो. याबरोबर फ्लॅश फिलच्या मदतीनं नाव आणि आडनाव अशी यादी मिळालेली आहे.
आता मी आणखी काही बदल करणार आहे. नाव रमेश आणि अल्टर एंटर दाबतो आणि इथं लिहितो शाळा पवारवाडी आणि एंटर करतो. पहा, आता मी इथं डेटामधून Flash Fillला क्लिक करतो. पहा, आता इथं नाव सतीश आलेलं आहे. कंट्रोल ए करतो, डबल क्लिक मारतोय. पहा, मला नाव रमेश शाळा पवारवाडी, नाव सतीश शाळा शिंदेवाडी असं आपल्याला जर नाव, पत्ता, शाळा असं जर माहिती लिहायची असेल तर ही सुद्धा Flash Fillच्याच मदतीनं आपण लिहू शकतो. म्हणजे नावामध्ये काही समान घटक जर वाढवायचे असतील किंवा दोन कॉलममधील जर एकत्रीकरण करायचं असेल तर ते सुद्धा आपण या Flash Fillच्या मदतीनं करू शकतो. Flash Fillच्या या दुसऱ्या भागात आपण टायटल केस, स्मॉल केस किंवा लोअर केस आणि पूर्ण अप्पर केस असे वेगवेगळ्या पद्धतीनं टाईप झालेली नावं असतील ती पूर्णपणे एका पॅटर्नमध्ये आणणार आहोत. आणि त्याचबरोबर नावांचं ॲब्रिव्हिएशन किंवा संक्षिप्त नावं तयार करणेसुद्धा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. प्रथम आपण काही लोअर केस, कॅपिटल केस असे जे काही वेगवेगळे केस आहेत त्याच्यामध्ये बदल करूया. सुरुवातीला एक नाव आपण कॅपिटलमध्ये लिहूया. उदाहरणार्थ हे छोटं नाव घेऊया. कॅप्स लॉक ऑन करतोय आणि डेटा टॅबमधून Flash Fillला क्लिक करूया. याबरोबर पूर्ण सर्वच्या सर्व नावं कॅपिटल लेटरमध्ये रूपांतरित झालेली पाहायला मिळत आहे. टायटल केसमध्ये लिहूया आणि पुन्हा Flash Fillला क्लिक करूया. याबरोबर सर्वच्या सर्व नावं आपल्याला टायटल केसमध्ये रूपांतरित झालेली पाहायला मिळतात. जरी इथं कॅमल केस असेल, इथं पूर्णपणे सर्व कॅपिटल असेल तरीसुद्धा आपल्याला हवा तसा पॅटर्न इथं तयार झालेला दिसतोय. आता आपण ॲब्रिव्हिएशनमध्ये नाव लिहूया आणि Flash Fillला क्लिक करूया. भोसले SS PS अशा पद्धतीने ॲब्रिव्हिएशनमध्ये रूपांतरित झालेला आहे, पण इथं मात्र थोडा एरर दाखवतोय. याला कारण हे व्ही जे आहे हे स्मॉल लेटरमध्ये आहे. हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी आपण टायटल केसमध्ये लिहूया, Flash Fillला क्लिक करूया. आता एक घराचा गॅप देऊया इथं आणि आपल्याला भोसले SS type केलं तर S आणि S हे त्याला समजणार नाही, त्यासाठी इनिशियल थोडंसं वेगळं हवं आहे. उदाहरणार्थ इथं भोसले NA. आता पहा, आपल्याला हवा तसा रिझल्ट मिळालेला आहे. Text to Column आणि Flash Fill यांची माहिती घेतलेली आहे. निश्चितच ही माहिती तुम्हाला उपयोगी पडेल.